चला तर आपण शंभू बारी आज बघणार आहोत. या डोंगराला कोणत्याही प्रकारच्या पायऱ्या नाही आहे. त्या डोंगरावर आपण आज जाणार आहे. डोंगरावरती जोराचा पाऊस, तेथील मंदिरं वगैरे हे सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये मी. हे डोंगरावरती आपण ढगं बघू शकतात. या डोंगरावरती जाणार आहे आपण. शंभू बारी या डोंगराचं नाव आहे. शंभू महादेवाचं मंदिर आहे वरती. चला तर आपण शंभू बारी या डोंगरावर जाणार आहे. हा माझ्या मागे बघू शकता तुम्ही. चला तर आपण शंभू बारी या डोंगरावर जाणार आहे. माझ्या बरोबर ठाणगावचा कृष्णा घुसळे, दुसरं पण एक कृष्णा घुसळे आणि दीपक घुसळे आम्ही जाणार आहे. चला तर डोंगराच्या वरती जाऊया आपण. पाऊस चालू आहे आजूबाजूला, तुम्ही बघू शकतात. हा समोरचा gorakshnathgarh आत्ता मागे मी दाखवला तुम्हाला व्हिडिओमध्ये. या डोंगरावर जात असताना कुठल्याही प्रकारच्या पायऱ्या नाही या डोंगराला. आपण नेहमी असे डोंगर घेतो का ज्या डोंगराला पायऱ्या नाही अशा डोंगराला जाण्याचा प्रयत्न करतो आपण. डोंगरावरती निरनिराळे फुलं दिसतील आपल्याला, छानसे असे फुलं आहे. या डोंगराच्या पायथ्याशी एक मंदिर आहे, ते दाखवतो आणि पुढील प्रवास आपण चालू करूया. या डोंगराच्या पायथ्याशी छोटस भुयार आहे, बघूया आपण. बरचसं मोठं आहे. या ठिकाणी छोटस मंदिर आहे, बघू शकता डोंगराच्या पायथ्याशी छान असं मंदिर आहे, श्री मधुराई माता म्हणून. साईबाबांचं छायाचित्र पण आहे इथे. हे समोर मंदिर आहे. हे बघा पाऊस चालू झालेला आहे,
जय मधुरी माता.
जोराचा पाऊस चालू झालेला आहे आणि आपण आता वरती निघालो आहोत. वरती एकदम ढगांनी डोंगर व्यापलाय, दाखवतो मी. वरती ढग बघू शकतात.
रोडच नाही, चला.
हे काय, चला.
या डोंगराला कुठल्याही प्रकारचा वरती जाण्यासाठी रस्ता नाही, बिना पायऱ्याचाच हा कव्हर करायचा आहे पुढं. ज्या साईडने रस्ता भेटेल त्या साईडने जायचं आहे वाट काढत. चला तर वरती निघालो आहे आपण. वरती जाण्यासाठी रस्ता सापडत नाही, आपण जाण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकता हे वरती धुकामय वातावरण झालेलं आहे. रस्ता शोधत शोधत निघालोय, रस्ता नाही कुठल्याही प्रकारचा.
डोंगरावरती पाऊस झाल्याने थोडीशी घसरण आहे येथे. वरती वातावरण
एकदम छान असा डोंगर दिसत आहे.
वरती चढण्यासाठी एकदम मुश्किल जात आहे थोडंसं.
खाली शेततळे बघू शकतात आपण डोंगराच्या पायथ्याशी, आणि हा आजूबाजूचा व्ह्यू एकदम छान असा दिसत आहे.
वरती बघा कसं वातावरण दिसतंय ते.
हे ढग बघू शकता डोंगरावरती, छान असं वातावरण झालेलं आहे. रस्ता सापडत निघालो, रस्ता नाही वर जायला, कुठून जायचं आहे. चला तर वरती जाऊया आपण. माझ्या मागं वातावरण बघू शकतात. या डोंगरावर कपारी कपारीनं खडकावरून ज्या ठिकाणाहून वाट भेटेल त्या ठिकाणाहून जायचं आहे आपल्याला. पुढे कपारी आहे, कपारी कपारीनं जाऊ. हे आपण असं वरती जाणार आहोत आता. डोंगरावर मस्त पाणी वाहत आहे. हे इथून वरती जायचं आहे आपल्याला, रस्ता सापडत सापडत.
सटकी जागा आहे बरं का वर, बरीचशी सटकी जागा आहे वर. बरंचसं अवघड आहे वर चढायला. चला तर वरती जाण्याचा प्रयत्न करू. वरती जाण्यासाठी थोडंसं मुश्किल आहे. ते बघा खाली कसं आहे.
या ठिकाणाहून वरती जाण्यासाठी थोडंसं मुश्किल आहे. पाऊस जास्त झाल्यानं घसरण पण आहे बरीचशी. या दिवशी ज्या डोंगरावर चाललो आपण या जिल्ह्यासाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला होता का जोराचा पाऊस पडणार म्हणून.
वरती चढण्यासाठी थोडंसं अवघड आहे. थोडंसं चढायला मुश्किल होतं या ठिकाणाहून, पण आता वरती निघालो आहे आपण. चला तर आपण वरती जाऊया. हातातून स्टिक निसटली आणि तुटली, मोबाईल पण खाली पडला होता आपला.
आजूबाजूला एकदम छानसं असं वातावरण बघत आहे आपण.
हे बघा किती धुकमय वातावरण झालंय.
वर एकदम धुका आहे आणि वरती जाण्यासाठी आपल्याला रस्ता सापडत नाही.
जोराचा पाऊस चालू झालाय आता. या डोंगराला कुठल्याही प्रकारचा रस्ता नाहीये. वरती जाण्याचा प्रयत्न करतोय आपण. हे असं वरती आहे,
कृष्णा वरती हा रस्ता शोधत आहे.
वरती जाण्यासाठी रस्ता नाही. आपण डोंगराच्या दुसऱ्या बाजून जाण्याचा प्रयत्न करू खाली उतरून.
पाऊस पण एकदम जोराचा वाढलाय. खाली बघू शकता ढगांनी झाकलंय सगळं. पण जाण्यासाठी रस्ता नाही वरती, डोंगराच्या दुसऱ्या बाजून जाऊ आपण. फुल स्पीडनं पाऊस पडत आहे, वरती पाणी पण वाढत चाललंय धबधब्यांचं. आपण रिटर्न जाऊन दुसऱ्या डोंगराच्या बाजून जाणार आहे आता. खाली उतरायला जागा नाही व्यवस्थित. चला तो आपण खाली निघालो आता. बरीचशी सटकी जागा झाली आहे. हे बघा, जोराचा पाऊस चालू झाला एकदम. बरंच अवघड आहे खाली उतरायला. हे पाणी वाढलं, आलो त्यावेळी पाणी नव्हतं, पाऊस जोराचा झाला ना, हे पाणी येत आहे वरून चांगलंच. हे वरील पुढचे धबधबे हे पण वाढलेले आहे. बरंच अवघड आहे, घसरण पण आहे खाली. वातावरण कसं झालंय, मस्त आलंय एकदम. हे बघ, वर तर काही दिसत नाही. आपण ज्या ठिकाणी गेलतो त्या ठिकाणी सगळं दाट झालेलं आहे.
पुढच्या पार्टमध्ये ज्या ठिकाणी स्टॉप केला त्या पुढे चढण्याचा प्रयत्न करू आणि डोंगराच्या आपण वरती जाऊ. डोंगराच्या खाली छानसं असं मंदिर आहे. हे सर्व मंदिर मी खाली गेल्यानंतर दाखवील तुम्हाला या व्हिडिओमध्ये.
डोंगराच्या माघारी फिरलो आपण, दुसऱ्या साईडनं जाण्याचा प्रयत्न करणार आहे आता.
खाली उतरायला पण बरेचसं अवघड आहे हा डोंगर. रस्ता खाली जायला सापडत नाही. ज्या साईडनं रस्ता भेटेल त्या साईडनं खाली आपल्याला उतरायचं आहे.
चला आपण पायथ्याशी आलेलो आहे. पुढचा डोंगर हा पुढच्या पार्टमध्ये घेतो, वरील बाजू सगळी. पाऊस जास्त वाढल्यानं खाली आलोय आपण आणि आपली स्टिक पण तुटली आहे काय. एकदम जोराचा पाऊस आहे चालूवर.
हा gorakshnathgarh आहे. हा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवला आहे संपूर्ण. पाऊस जास्त चालू झाल्याने संध्याकाळचा टाइम झाला आहे आणि हे गाया चारणारे घरी जात आहे सध्या. हे बघा डोंगरावर किती धुका आहे आणि पाणीचं स्पीड पण एकदम वाढलेलं आहे. पुढच्या पार्टमध्ये मी संपूर्ण डोंगर वरची सर्व बाजू दाखवील. डोंगराच्या आजूबाजूचा सर्व परिसर त्या साईडनं पण दाखवील मी तुम्हाला.
एकदम छान असा डोंगर दिसत आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये. या डोंगराच्या पायथ्यापासून gorakshnathgarh हा कसा दिसतोय बघा, एकदम छान असा दिसत आहे. चला तर आपण पुढे आता मंदिर बघणार आहे. डोंगराच्या शेजारी पायथ्याशी शंभूबारी या ठिकाणी मंदिर आहे.
शंभूबारी हे जुनं मंदिर आहे इथलं. शकतात मुंगीबारी रामनाथ बाबा मंदिर. विश्वेश्वर मुंगीबा मंदिर पिंड आहे इथं. इथे बसण्यासाठी जागा आहे छानशी अशी बनवलेली. हे नवीनच मंदिराचं बांधकाम चालू आहे.
या मंदिराच्या आजूबाजूला छोटे छोटे मंदिर आणि एकदम दाटीनं झाडं वाढलेले आहे. एकदम छान असं निसर्गरम्य वातावरण दिसत आहे. थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण बघू शकतात आपण.
सुंदर असं मंदिर आहे, आजूबाजूला झाडी, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इथं.
चला तर दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला संपूर्ण डोंगर दाखवेल, वरील बाजू वगैरे. चला तर भेटूया डोंगराच्या वरती आपण पुढच्या भागामध्ये.